नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेच्या अध्यक्षा आनंदीकाकी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त Jijamata high school and junior college Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयात भविष्याचा वेध घेणारी तसेच एम पी एस सी व विविध स्पर्धा परीक्षेप्रमाणे जिजामाता टॅलेंट सर्च स्पर्धा परीक्षा पहिली ते नववी या वर्गातील विद्यार्थ्यांची घेण्यात आली आहे. त्यांचा पारितोषिक व ट्रॉफी वितरण कार्यक्रम सोमवारी दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी घेण्यात आला. पहिली ते बारावीच्या प्रत्येक वर्गातील प्रथम तीन क्रमांक काढण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, योगेश घोरपडे यांनी संस्थेविषयी माहिती सांगितली आहे. आपल्या मनोगतात प्राचार्य नंदकुमार सागर म्हणाले की श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेची स्थापना एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय चंदूकाका जगताप, संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष स्वर्गीय विठ्ठलराव ताकवले गुरुजी, संस्थापक सचिव डॉक्टर एम एस जाधव यांनी केली आहे. या संस्थेतील ग्रामीण भागातील मुली व तळा गावातील विद्यार्थी शिकला पाहिजे याचा आग्रह संस्थेच्या अध्यक्षा आनंदीकाकी जगताप यांचा आग्रह होता. त्यासाठी काकांनी जे संस्थापक जाळे उभं केलं त्याचे खरे स्वप्न संस्थेच्या अध्यक्षा आनंदीकाकी जगताप यांनी पाहिलं होतं. ते त्यांनी सत्यात आणलं व काकांच्या नंतर संस्थात्मक विणलेल्या जाळ्यांचे शिवधनुष्य काकींनी पेललं. त्यामध्ये श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड, पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था, संत सोपान काका सहकारी bank, Anandi milk and product, Sharad कृषी व पर्यावरण संस्था अशा विविध संस्थात्मक संस्था आनंदीकाकी जगताप यांच्या मार्गदर्शनानुसार पुरंदर तालुक्याबरोबरच पुणे व सातारा जिल्ह्यात उपक्रम प्रकारे कार्यरत आहे. त्याचबरोबर सासवड नगरपालिकेचा स्वच्छ व सुंदर शहर या अभियानात आनंदीकाकी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड नगरपालिकेचा भारत देशात प्रथम क्रमांक आलाय. जिजामाता टॅलेंट सर्च परीक्षेत इयत्तानुसार प्रथम तीन क्रमांक. प्रथम क्रमांक माधवी वाघमारे, द्वितीय क्रमांक सिद्धार्थ आटोळे, तृतीय क्रमांक आयांश सुर्वे, इयत्ता दुसरी प्रथम क्रमांक राजलक्ष्मी पोटे, द्वितीय क्रमांक सोमनाथ बुनगे, तृतीय क्रमांक प्रणिती सुपेकर, इयत्ता तिसरी इयत्ता तिसरी प्रथम क्रमांक जगताप वेदांत, द्वितीय क्रमांक अन्विता कुदळे, तृतीय क्रमांक दिशा वाघमारे, इयत्ता चौथी प्रथम क्रमांक श्लोक शिंदे, द्वितीय क्रमांक निशांत माळी, तृतीय क्रमांक स्वराज्य जाधव, इयत्ता पाचवी करचे पृथ्वीराज जिजामाता टॅलेंट विनर, प्रथम क्रमांक मुंढे राजवी, द्वितीय क्रमांक हिंगणे सिद्धेश, तृतीय क्रमांक बाबर सोहम, इयत्ता सहावी हिंगणे ईश्वरी जिजामाता टॅलेंट विनर, प्रथम क्रमांक अस्मिता बारभाई, द्वितीय क्रमांक शंतनू रणनवरे, तृतीय क्रमांक गौरव सावंत, इयत्ता सातवी शिवांजली भगत जिजामाता टॅलेंट विनर, प्रथम क्रमांक असद शेख, द्वितीय क्रमांक राजवर्धन राजपुरे, तृतीय क्रमांक केतन भगत, इयत्ता आठवी साहिल घोरपडे जिजामाता टॅलेंट विनर, प्रथम क्रमांक अनुष्का कुर्णे, द्वितीय क्रमांक आर्या पवार, तृतीय क्रमांक रितू वाघ, इयत्ता नववी श्रद्धा पवार जिजामाता टॅलेंट विनर, प्रथम क्रमांक श्रावणी हिंगणे, द्वितीय क्रमांक प्रगती कापरे, तृतीय क्रमांक वेदांत रणनवरे. तसेच विजयवाडा, आंध्र प्रदेश येथे राज्यस्तरीय अबॅकस व वैदिक मॅथ्स स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत युवराज भोसले या विद्यार्थ्याला रायझिंग स्टार या पदवीने गौरवण्यात आलं होतं. या विद्यार्थ्याचा गौरव चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. परीक्षेचे नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रसाद गिरमे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, ज्युनियर विभाग प्रमुख किरण मोडक, सोमनाथ उबाळे, गणित व विज्ञान विषय समितीचे प्रमुख व तंत्रस्नेही शिक्षक पांडुरंग आटोळे, लीना पायगुडे, वर्षा देसाई, मयूर शिंदे, राजेंद्र ताम्हाणे, सुनील भगत, पांडुरंग भांड, सारिका थोपटे, पूनम उबाळे, प्राजक्ता क्षीरसागर, जयसिंग वसावे, संदीप भोंग, अमोल राणे, ज्योती खारतोडे, छाया साबळे यांनी केलंय. सूत्रसंचालन वर्षा देसाई तर आभार पर्यवेक्षक सतीश पिसाळ यांनी मानलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.